दिनकर प्रल्हाद शिंदे माझे वडील. या ब्रिजला माझ्या वडिलांचं नाव असून पण या जागी खड्डे, हे कुठं पाणी कुठं घुसतंय, काय घुसतंय कुणालाच माहिती नाही. पण तरी पण आमच्या इथं हॉस्पिटल आहे, तिथं फक्त लेडीज वार्ड आहे. मुलं कधी ताप थंडी असेल तर तर जातात, नाही तर मग ते रुक्मिणीबाईला जातात. तरी पण आमच्याकडे एक स्मशानभूमी आहे, तिथे 10-10 घंटे तिथं थांबून आम्हाला म्हणजे प्रेत जाळायचा आम्हाला प्रयत्न करतात, तरी पण आम्ही ते सहन करतो. पण तरी आम्हाला असा नेता पाहिजे की आमच्या पूर्व भागेमध्ये कुठेतरी निवडून यावं, चांगलं यावं आणि आमच्या समस्या पूर्ण करावी, हीच माझी समस्या.
माझं नाव दशरथ शिवा लांजेकर. आज तिथे रोड रस्ते नाहीये, आज ट्रॅफिक आहे. आज ज्येष्ठ नागरिक, आज विद्यार्थी, शाळेतले विद्यार्थी, जे काही समस्या ज्यांच्या आहेत, आज येणारी विद्या कोणी निवडून येऊ द्या, आज आमच्या या कल्याणमध्ये आज आम्हाला 1 नंबर हा कल्याण दिसायला पाहिजे पूर्व ह्याच्यामध्ये. तेच आम्हाला समस्या, आम्हाला अभिमान होईल.